मित्र नमस्कार. पावसाळा सुरू होतो आणि पावसाळ्याबरोबर आपल्याला उन्हाचे बसलेले चटके, गाडी लावायला सुद्धा सावली न मिळालेलीची आठवण, या सर्व गोष्टींच्या माध्यमातून आपण झाडे लावा झाडे जगवा हा संदेश जो आहे हा संदेश मनावरती घेऊन यावर्षी आपण झाडं लावायचीच असा निर्धार करतो. त्यातच शासनाचे वेगवेगळे आदेश येतात, विविध विभागांच्याकडून, मंत्रालयांच्याकडून झाडं किती लावावीत, कशी लावावीत याची उद्दिष्ट ठरवून दिली जातात आणि झाडे लावण्याचे उपक्रम मोठ्या प्रमाणात साजरे होतात. शाळा महाविद्यालय असोत किंवा शासकीय कार्यालय असोत, सर्वत्र जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाडं लावली जातात. झाडे लावण्याच्या उपक्रमाची चर्चा सुरू होतात. झाडांचे फायदे काय काय आहेत हे सुद्धा सांगायला सुरुवात होते. झाडांचे फायदे सर्वच दृष्टीने आहेत. जल, जंगल आणि जमीन या तिन्हीचा समतोल या पृथ्वीवरची जीवसृष्टी टिकवून ठेवण्यासाठी असणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामध्ये प्रत्येक घटकाची भूमिका ही तितकीच महत्त्वाची आहे. झाडं असतील तर जमीन चांगल्या पद्धतीने टिकते, जमिनीमध्ये पाणी टिकून राहतं. जमीन चांगली असेल तर झाडं चांगली वाढतात आणि ती झाडं पाणी टिकवू शकतात. पाणी असल्याखेरीज झाडं जगू शकत नाहीत आणि जमीन टिकतही नाही. त्यामुळं जल, जंगल आणि जमीन या तिन्हींचा समतोल राखणं खूप आवश्यक आहे आणि त्यात झाडं ही जी आहेत यांची हानी आपण मोठ्या प्रमाणात केल्यामुळं इतर दोन घटकांच्या वरती तितकाच जबरदस्त परिणाम आपल्याला दिसू लागलेला आहे. पावसाळ्यामध्ये भरून वाहणारी धरणं उन्हाळ्यात कोरडी ठाक पडतात आणि टँकरने गावागावांना पाणी पुरवठा करावा लागतो आणि या पार्श्वभूमीवर आपल्याला झाडं लावणं, झाडांचं महत्त्व हे लक्षात आलेलं असतं. पावसाचं पाणी हे प्रामुख्यानं आपल्याला मिळणारं पाण्याचा स्रोत आहे आणि हे जे पाणी आहे हे जमिनीमध्ये, भूगर्भामध्ये नेण्याचं काम झाडं करतात. झाडं ऑक्सिजन देतात आणि ऑक्सिजनचं महत्त्व निदान कोरोना काळामध्ये आपल्याला चांगलंच लक्षात आलेलं आहे. हीच झाडं जी आहेत त्या झाडांची पानं गळल्यानंतर जमीन भुसभुशीत आणि सुपीक बनते हेही आपल्याला माहीत आहे.
या झाडापासून आपल्याला लाकूड मिळतं. हे लाकूड आपल्या घरासाठी आणि इतर कारणासाठी उपयोगाला येतं. या झाडांची फळं जी आहेत ती फळं मानव खातो, त्याचप्रमाणे इतर पशु पक्षी यांचं देखील ते खाद्य आहे. झाडं आपल्याला हवा देतात, झाडं आपल्याला अन्न देतात आणि हीच झाडं आपल्यासाठी पाणी टिकवून ठेवण्याचं सुद्धा काम करतात. आणि म्हणून झाडं ही लावलीच पाहिजेत, झाडं ही जगवलीच पाहिजेत, हे सर्वांनाच मान्य झालेलं एक तत्व आहे. मात्र ही झाडं लावण्याची ज्यावेळेस प्रक्रिया सुरू होते किंवा झाडं लावायच्या अगोदरपासूनच जसं जसं चर्चा सुरू होतात त्यामध्ये एक वाद खूप मोठ्या प्रमाणात येतो आणि तो म्हणजे कोणती झाडं लावावीत, देशी की विदेशी. मुळात देशी आणि विदेशी हा वादच अनाठाई आहे, कारण या पृथ्वी तलावरती एकही झाड, एकही वनस्पती अशी नाही की जिचा मानवाला आणि इतर सजीवांना उपयोग होत नाही. कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये प्रत्येक झाड हे उपयोगाला येत असतं. वैद्य जीवक यांची एक कथा सांगितली जाते. ज्यावेळेस या जीवक ऋषींचं शिक्षण पूर्ण झालं त्यावेळेस त्यांनी आपल्या गुरुंना सांगितलं की गुरुजी, मी तुम्हाला गुरुदक्षिणा म्हणून काहीतरी देऊ इच्छितो, आपल्याला काय गुरुदक्षिणा हवी? त्यावेळेस गुरुजी त्यांना सांगतात की बाळा, तू इतकं मनापासून शिक्षण घेतलंस, तू समाजासाठी या शिक्षणाचा उपयोग कर, तीच माझ्यासाठी गुरुदक्षिणा असेल. पण जीवक काही केल्या ऐकायला तयार होत नाही. शेवटी गुरुजी याच्याकडे धन तर नाही, याला काय मागायचं, म्हणून त्या जीवकांना सांगतात की तू या ठिकाणापासून 10 कोस परिघापर्यंतचं अंतर सगळीकडे फिर आणि त्यामध्ये तुला आढळणाऱ्या वनस्पती ज्या आहेत त्या वनस्पतींच्या मध्ये मानवाला उपयोग नसणाऱ्या वनस्पती कोणत्या आहेत याची यादी तयार करून मला आणून दे. जीवक फिरायला सुरुवात करतात आणि सगळ्या वनस्पतींचा शोध घेतात. खूप मोठं बाड तयार होतं, मात्र त्यामध्ये एकही वनस्पती अशी नसते की ज्याचा मानवाला उपयोग होत नाही किंवा इतर सजीवांना काही उपयोग होत नाही. तर अशा या वनस्पती लावत असताना देशी की विदेशी हा वाद अनाठाई ठरतो. मात्र देशीपेक्षा सुद्धा स्थानिक प्रजाती लावणं, स्थानिक झाडं लावणं हे महत्त्वाचं आहे आणि ते आवश्यक देखील आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता देशी आणि स्थानिकमध्ये फरक काय, तर आपल्या भूस्तराची रचना बदलत असते आणि ही भूस्तराची रचना जशी बदलते तसे तसं त्या जमिनीमध्ये रुजणारं झाड, त्या जमिनीमध्ये वाढणारं झाड कोणतं असावं हे निसर्गानं ठरवून दिलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं आपण ज्या ठिकाणी राहतो किंवा ज्या ठिकाणी आपल्याला झाडं लावायची आहेत त्या ठिकाणापासून साधारणपणे 15 कोस परिघाच्या आत जी झाडं नैसर्गिकरित्या वाढत असतात त्या झाडांना स्थानिक झाडं असं म्हणायचं. ती त्या भूप्रदेशासाठी, भूभागासाठी योग्य झाडं आहेत आणि या झाडांची लागवड आपण त्या ठिकाणी करायला पाहिजे.
त्यामुळं देशी झाडं लावायची असा आग्रह न धरता स्थानिक झाडं लावायची असा आग्रह धरला पाहिजे. आता ही स्थानिक झाडं का लावायची? तर जम्मू काश्मीरमध्ये 0 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमान होत असताना त्या ठिकाणी वाढणारं एखाद्या विशिष्ट प्रजातीचं झाड महाराष्ट्रामध्ये आणून लावतो म्हटलं, गुजरातमध्ये लावायचा प्रयत्न केला किंवा राजस्थानमध्ये लावायचा प्रयत्न केला तर ते जगेलच याची शाश्वती नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या भूभागामध्ये राहणारे इतर जीव जे आहेत ते जीव त्या झाडाला आपलंसं करतीलच अशातला भाग नाही. भारतासारख्या खंडप्राय प्रदेशामध्ये ज्या ठिकाणी तापमान 52 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं आणि ज्या देशामध्ये तापमान हे वजा 10 डिग्री सेल्सिअस पर्यंत जातं, अशा देशामध्ये एका टोकावरची झाडं दुसऱ्या टोकावर लावण्याचा अट्टहास करणं हे अनाठाई आहे. अशा प्रकारचे कष्ट अनेकदा वाया जाताना दिसतात. दुसरी महत्वाची गोष्ट अशी असते की स्थानिक प्रजातींची झाडं जर लावली तर इथल्या पक्ष्यांना, इथल्या प्राण्यांना, इथल्या कीटकांना त्या झाडांच्या वरती राहणं, त्या झाडांच्या वरती अधिवास करणं हे सोपं जातं. कारण ती त्यांच्या परिचयाची झाडं असतात, त्या झाडांची गुणवैशिष्ट्ये त्यांना माहिती असतात, म्हणून ती त्या झाडांना आपलंसं करतात आणि त्यांची सुद्धा वाढ व्यवस्थितरित्या होते. त्यांना सुद्धा एक पोषक पर्यावरण, एक इकोसिस्टीम तयार होऊन मिळते. त्यामुळं स्थानिक प्रजातींची झाडं आपापल्या भागात लावणं खूप महत्त्वाचं आणि योग्य आहे. यातही झाडं लावत असताना कुठे आणि कशा प्रकारची झाडं लावावी याच्याबद्दल सुद्धा खूप विचार करणं महत्त्वाचं आहे. उद्यानामध्ये लावत असताना फुलांची झाडं लावणं हे खूप चांगलं राहतं. त्या ठिकाणी फळांची झाडं लावणं हे सुद्धा खूप चांगलं असतं. मात्र रस्त्याच्या कडेला आंब्याची झाडं किंवा इतर अशी झाडं की जी झाडं ज्या ज्या झाडांच्या फांद्या त्या पटकन मोडू शकतात अशी लावणं हे त्रासाचं ठरू शकतं. त्यामुळं झाडं कुठे आणि कोणती लावायची आहेत याचा विचार करणं खूप महत्त्वाचं असतं. तसं तर आपल्या एका संस्कृत सुभाषितामध्ये म्हटलेलं आहे, पिंपळ, वड, कडुलिंब याच्यापैकी कोणतंही एखादं झाड किंवा चिंचेची 10 झाडं किंवा कवठ, बेल, आवळा यांच्यापैकी कोणत्याही प्रजातीची किंवा यांचं प्रत्येकी एक याप्रमाणे 3 झाडं किंवा आंब्याची 5 झाडं जर लावली तर नरकात जायची वेळ येत नाही. स्वर्ग आणि नरक या संकल्पना प्रत्यक्षात आहेत किंवा नाहीत हे महत्त्वाचं नाही, पण अशा पद्धतीनं झाडं लावण्याचं महत्त्व हे आपल्या संस्कृत श्लोकामधून, संस्कृत ग्रंथामधून सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं.
स्थानिक झाडं ही अनादी काळापासून त्या ठिकाणी राहत असतात आणि त्यामुळं प्राणी, पक्षी यांचे जणू ते सहचर झालेले असतात. त्यामुळं अशा प्रकारची झाडं जी आहेत या झाडांच्यापासून मिळणारं अन्न, त्या झाडांच्यावरती कुठे घरटी कशी बांधायची याचं पक्ष्यांना नकळत मिळालेलं ज्ञान ते खूप महत्त्वाचं ठरतं या ठिकाणची जैववैविधता टिकवून ठेवण्यासाठी. इथल्या मातीत ती झाडं रुजू शकतात हे सिद्ध झालेलं असतं. त्यामुळे आपले कष्ट वाया जाणार नाहीत याची आपल्याला शाश्वती असते. ही झाडं पाण्याचं जलचक्र सांभाळत असतात. तिथल्या खडकांची, तिथल्या मातीची कशा पद्धतीची रचना आहे हे समजून घेऊन त्या मातीची धूप होणार नाही याची काळजी सुद्धा ही झाडं घेत असतात. म्हणून अशाच प्रकारची झाडं आपण लावताना निवडणं खूप महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये वड, पिंपळ, उंबर, पिंपरण अशा प्रकारची झाडं ही कोणत्याही गावामध्ये, कोणत्याही भागामध्ये लावली तरी चालतात. मात्र अतिमुरमाड भागामध्ये या झाडांची वाढ चांगल्या पद्धतीनं होऊ शकत. त्यामुळे झाडं लावत असताना आपण अशा झाडांना रस्त्याच्या कडेला लावलं तर यातल्या वडाच्या झाडाच्या फांद्या सहसा मोडत नाही. पिंपळाच्या फांद्या सुद्धा पटकन मोडून रस्त्यावरती पडलेत असा प्रकार आपल्याला आढळत नाही. मात्र रस्त्याच्या कडेला लावत असताना चिंचेची झाडं प्रामुख्याने जर लावली तर चिंचेच्या झाडाची फांदी रस्त्यावरती मोडून पडण्याचं प्रमाण हे शून्य असल्यासारखं आपल्याला आढळून येईल. एक वेळेस ते झाड खूपच जुनं झालेलं असेल, खूपच मोठं झालेलं असेल, त्याचं वय जास्त असेल तर उन्मळून पडेल, पण अशा प्रकारच्या झाडाच्या फांद्या त्या कधीही मोडून पडत नाहीत. त्यामुळे रस्त्याच्या कडेला लावण्यासाठी ही झाडं अतिशय चांगली आहेत किंवा महत्त्वाची आहेत. मंदिराभोवती जर आपल्याला झाडं लावायची असतील, झाडांची लागवड करायची असेल तर वड, उंबर, पाखर, पिंपळ, बेल, कदंब, शमी, आपटा, चिंच, चाफा, कडुलिंब, कांचन, कोकणासारख्या भागात किंवा जास्त पावसाच्या भागामध्ये सोनचाफा अशा प्रकारची झाडं जर आपण लावली तर त्या मंदिराच्या भोवती पशुपक्ष्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे ही झाडं पवित्र मानली जातात, यांना धार्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्व आहे आणि त्यामुळं ही झाडं मंदिराभोवती लावणं खूप योग्य. मी चिंचेचं झाड रस्त्याच्या कडेला आवर्जून लावावं असा उल्लेख केलेलाच आहे. मात्र त्याचबरोबर कडुलिंब, सप्तपर्णी, करंज, वरवंटा, जारूळ जे आपलं राज्यफूल पण आहे, बहावा किंवा अमलताश, नांद्रुक, पिंपळ, चिंच, शिसव, शिरीष अशा प्रकारची झाडं जर लावली तर त्याचा निश्चितच रस्त्याच्या कडेला लावल्यानंतर सावलीसाठी फायदा होतोच, त्याचबरोबर सुशोभीकरणाच्या दृष्टीने सुद्धा या झाडांचा फायदा आपल्याला निश्चितपणे मिळतो. पारिजातक, बकुळ, आवळा, उंबर, भावा, बांबू, जारूळ किंवा ज्याला आपण राज्यफूल म्हणतो ते तामण, चाफा, रक्तचंदन, आंबा, कुसुंब, बदाम, सप्तपर्णी, सीता अशोक, कदंब, रिठा अशा प्रकारची झाडं उद्यानामध्ये लावली तर उद्यानामध्ये वेगवेगळ्या ऋतूमध्ये फुलणारी फुलं पाहायला मिळतात, सुगंध राहतो आणि पशुपक्षीसुद्धा त्या उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळतील. आपल्याला जर एखाद्या ठिकाणी पटकन लावायची झाडं आणि ती वाढली पाहिजेत असं जर वाटत असेल तर तशा ठिकाणी आत्ता ज्याला जंगली बदाम म्हणून सामाजिक वनीकरणाकडून रोपं मिळतात किंवा खरं तर ते विदेशी झाड आहे पण भारताच्या मातीमध्ये ते चांगलंसं वाढलेलं आहे, रुजलेलं आहे आणि इथल्या पक्ष्यांनी त्याला विशेषतः आपलंसं केलेलं आहे. या झाडाची फळं पिकायला लागल्यानंतर पोपट असेल, कावळा असेल, वेगवेगळे पक्षी त्या झाडावर येतात. अशा बदामाची झाडं जर लावली आणि ती जर वाढवली तर चालतं. मात्र त्याचबरोबर जलद गतीनं वाढणाऱ्या झाडांच्या मध्ये भेंडी, पांगारा, आकाशनिंब, महारूप, शालमली, कदंब अशी जी झाडं आहेत ही झाडं आपल्याला लावता येऊ शकतात. बदाम आणि जो आपण शहरामध्ये अनेक ठिकाणी बघतो आणि जलद गतीनं वाढणारं झाड आणि त्याला विशिष्ट अंतरावरती येणारी लेयर्स किंवा थर याच्यामुळे ते झाड आपलं लक्ष वेधून घेतं. ही झाडं लावायला काहीच हरकत नाही, कारण हे इथल्या जैवसृष्टीनं स्वीकारलेली झाडं आहेत. विदेशी झाडं का नकोत किंवा का लावू नयेत किंवा लावायची झाली तर ती का आणि कशासाठी लावावी या संदर्भातील व्हिडिओ मी पुढील शनिवारी प्रसिद्ध करणारच आहे. मात्र आपण लावत असताना इथल्या जैवविविधतेला आपलीशी झालेली अशी ही झाडं लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये मी फक्त दोनच झाडांचा उल्लेख करेन, त्यामध्ये काजू आणि हा बदाम ही दोन झाडं आपल्याकडे जर लावली तर फार चांगल्या पद्धतीनं होतं. रस्त्याच्या कडेला असतील, शेताच्या बांधावर असतील किंवा आणखी कुठं असेल, फळझाडं ही अवश्य लावली पाहिजेत. आणि या फळझाडांच्या मध्ये प्रजाती निवडत असताना बोर, चिंच, आवळा, मोह, टेंभुर्णी, खिरणी, शिवण, जांभूळ, नारळ, शिंदी, ताडफळ, सीताफळ, रामफळ, कवठ, फणस, लिंबू, पेरू, चारोळी अशा प्रकारची झाडं, आंब्यासारख्या महत्त्वाच्या फळाची झाडं ही आपण लावायला पाहिजेत. शेताच्या बांधावर कुठली झाडं लावावीत याबद्दलची 10 झाडांच्या बद्दलची माहिती बांधावरची झाडं या माझ्या आगामी मनोविकास प्रकाशनातर्फे प्रकाशित होणाऱ्या पुस्तकातून देत आहे. मात्र त्याखेरीज देखील बरीचशी झाडं ही बांधावर लावायला पाहिजे ज्यांचा आपल्याला अनेक प्रकारे फायदा होतो. उदाहरणार्थ त्याची पानं शेतामध्ये पडून माती भुसभुशीत होते, इतर कृमींना, कीटकांना अतिशय पोषक वातावरण ते उपलब्ध करून देतात, त्याच्यावरती पक्षी येतात आणि त्यामुळं शेतातील कीड जी आहे ते किडीचा प्रादुर्भाव कमी होतो. तर अशा पद्धतीनं बांधावर लावायच्या झाडांच्या मध्ये खजूर, की ज्याला आपल्याकडे बऱ्याच वेळा शिंदी म्हणूनही बोलतात, ती झाडं, ताडफळ, बांबू, हादगा, शेवगा, शेवरी, तुती, भेंडी, तुळस, कडुलिंब, कढीपत्ता अशा प्रकारची जी झाडं आहेत ती झाडं आपल्या बांधावर जर लावली तर त्या ठिकाणी आपल्याला फायदाच होतो. शेताच्या बांधावर वडासारखं झाड, पिंपळासारखं झाड लावणं हे शेतीसाठी चांगलं नाही राहत. त्यांच्यावरती पक्षी येतात, ते कीटक खाण्यासाठी उपयुक्त ठरतात. मात्र त्याच्या पारंब्या, वडासारख्या झाडाच्या पारंब्या आपल्या शेतामध्ये येऊन त्या ठिकाणचं जमीन जे आहे ते नापीक होण्याची किंवा सावलीमुळे पीक चांगलं न येण्याची शक्यता राहते. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ऊसाच्या बांधावरती सागासारखी झाडं लावली जातात आणि ही सागाच्या झाडाची छाटणी दरवर्षी पावसाळा संपला की तिथले शेतकरी करतात. खोड बऱ्यापैकी वाढत जातं आणि त्यामुळे शेतातल्या पिकावरती अनिष्ट परिणाम होत नाही. युक्तीने आपण आपल्या शेताच्या बांधावरती जर अशा प्रकारची झाडं लावली तर आपल्या शेतातलं उत्पन्न न घटता आपल्याला झाडं वाढवता येतात. त्याच्यामध्ये कार्बन डायऑक्साईड मधला कार्बन हा शोषून ठेवला जाऊ शकतो आणि ऑक्सिजन वातावरणात सोडला जातो. शेताला कुंपण घालत असताना काही झुडूपवर्गीय झाडं लावण्यासारखी आहेत. त्यामध्ये सागरगोटा आहे, चिल्लार आहे, शिकेकाई आहे, हिंगणी आहे, घायपात, जेट्रोपा ही झाडं जी आहेत ती आपल्या शेताच्या बांधावर जर लावली तर त्या ठिकाणी शेतीतली पिकाचं रक्षण इतर जनावरांच्या पासून आपोआप केलं जातं. त्याचबरोबर शिकेकाईसारख्या झाडापासून आपल्याला आपल्या आरोग्यासाठी आवश्यक असणारी फळं मिळतात. फार वेगानं वाढणारी जी झाडं आहेत त्या वेगानं वाढणाऱ्या झाडांच्या पेक्षा आपल्याला लाकडाच्या दृष्टीनं महत्त्वाचं झाड म्हणून जर आपल्या शेतामध्ये पिकाच्या ठिकाणी नसेल तर बाबळीचं झाड हे अवश्य वाढू दिलं पाहिजे. बाबळ आणि हिवर ही दोन झाडं अशी आहेत की ती काटेरी आहेत म्हणून आपण त्यांचा दुश्वास करतो. मात्र ह्या काटेरी झाडांच्या मध्ये कार्बन शोषून ठेवण्याची क्षमता ही फार मोठी असते. त्यामुळं अशा बाबळीचं झाड हे तर सर्वाधिक कार्बन शोषून एकत्र अत्यंत दाबून किंवा कॉम्प्रेस केलेल्या अवस्थेमध्ये त्या कार्बनला ठेवत असल्यामुळं बाबळीचं लाकूड हे टणक असतं. बाबळीच्या लाकडाच्या बद्दल असं म्हणतात की ते लाकूड जर चांगल्या पद्धतीने कमावलं तर ते सागापेक्षा 300 पट टिकाऊ आहे. त्यामुळं अशी झाडं जी आहेत ही अशी झाडं आपल्याकडे अवश्य लावली पाहिजे. आपल्याकडच्या वनौषधी खूप आहेत, इतर झाडं देखील खूप आहेत. या झाडांची माहिती वेगवेगळ्या लेखकांनी त्यांच्या पुस्तकातून खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. रिट्यासारखं झाड दुर्मिळ होत आहे आणि राणी बंग यांच्या गोईन या पुस्तकामध्ये हे गोईन नावाचं पुस्तक जे त्यांचं आहे, या पुस्तकामध्ये त्यांनी रिठ्याबद्दलचं एक खूप छान पद्धतीची आठवण दिली. त्या म्हणतात की ज्या गावातलं रिठ्याचं शेवटचं झाड तोडलं जातं त्यावेळेस त्या गावातल्या आदिवासी महिला सांगतात की आमच्या गावातला निरमा संपला, आता आम्ही निरमा बाजारातून आणून विकतो. तर या गोईन पुस्तकामध्ये अनेक जंगलामध्ये आढळणाऱ्या झाडांची माहिती ही अतिशय कमी शब्दामध्ये पण चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. SD Mahajan हे वनस्पतीशास्त्राचे प्राध्यापक, त्यांनी अनेक वनस्पतींच्या बद्दलची पुस्तकं लिहिलेली आहेत. मात्र त्यातली देशी वृक्षांच्या बद्दलची दोन पुस्तकं आहेत. एक आहे ते म्हणजे आपले वृक्ष आणि दुसरं पुस्तक जे आहे ते देशी वृक्ष. तर या दोन पुस्तकांच्या मधून देशी झाडांच्या बद्दल त्यांनी माहिती खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. त्याचबरोबर कोल्हापूरचे वनस्पती शास्त्रज्ञ किंवा वनस्पती शास्त्राचे प्राध्यापक मधुकर बाचुळकर सर यांनी अनेक वनस्पतींच्या बद्दल वेळोवेळी वृत्तपत्रीय लेखन केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची सुद्धा काही पुस्तकं आहेत. आपण झाडं लावत असताना, झाडांची काळजी घेत असताना कोणती झाडं लावावीत याबद्दलचं शास्त्रीय ज्ञान किंवा त्याच्याबद्दलची सुयोग्य माहिती अशा पुस्तकातून वाचून आपल्याला उपयुक्त ठरेल, इथल्या पर्यावरणाला उपयुक्त ठरेल, इथल्या जैवविविधतेला उपयुक्त ठरेल अशा प्रकारचं झाड आपल्या भागामध्ये अवश्य लावावं, वाढवावं आणि जगवावं. किती झाडं लावली तर काय फायदा मिळतो हे त्या पुस्तकातून आपल्याला समजू शकेल. अशा पद्धतीने जर झाडं आपण लावली आणि जगवली तर खऱ्या अर्थानं शासकीय उपक्रमापेक्षा सुद्धा आपल्या पर्यावरणाला जास्त फायदा होईल आणि ते आपण सर्वांनी करावं अशी एक मनोमन विनंती करतो. आपल्या हातून अशा पद्धतीची झाडं लागतील आणि पर्यावरण संतुलन राखण्यासाठी आपण खारीचा वाटा उचलावा, जो आपण उचलायचा प्रयत्न करतो, उचलतो असं सांगत असतो आपण, त्या दृष्टीनं 10 झाडं 20 झाडं लावतो, पण मात्र तो खऱ्या अर्थानं सार्थकी लागावा यासाठी स्थानिक प्रजातींची झाडं लावण्याचा प्रयोग जरूर करावा. आपण स्थानिक पद्धतीची झाडं लावावीत आणि ती जगवावीत अशी पुनश्च एकवार विनंती करतो. पुढील भागामध्ये विदेशी झाडं का लावू नयेत आणि ती लावायचीच असतील तर कशा पद्धतीनं ती लावावीत, त्यांची वाढ कशी मर्यादित ठेवावी आणि त्यांचा आपल्या पर्यावरणासाठी कसा फायदा करून घ्यावा याबद्दलचं माझा विवेचन मी सादर करणार आहे. मनपूर्वक धन्यवाद.